व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचा अंत्यसंस्कार करणं हे हिंदू धर्मातील सोळा संस्कारांपैकी एक आहे. यालाच अंत्यसंस्कार म्हणतात. अंत्यसंस्कारानंतर मृत व्यक्तीची राख विसर्जित करणे हा देखील एक महत्त्वाचा विधी आहे. यामुळे आत्म्याला शांती मिळते. अस्थि विसर्जन म्हणजे मृत व्यक्तीच्या अस्थि आणि राखेचे पवित्र नदीत विसर्जन करणे. शास्त्रांमध्ये अंत्यसंस्कारानंतर तीन दिवसांच्या आत राखेचे विसर्जन करणं योग्य आहे असं म्हटलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का अंत्यसंस्कारानंतर फक्त तीन दिवसांनी राख का गोळा केली जाते? गरुड पुराणानुसार अंत्यसंस्कारानंतर तिसऱ्या, सातव्या किंवा नवव्या दिवशी अस्थि एकत्र गोळा करतात. ज्योतिषशास्त्रानुसार अंत्यसंस्काराच्या तिसऱ्या दिवशी राख गोळा करणं सर्वात योग्य आहे, कारण मंत्रांचा जप केल्याने आकाश आणि तत्वांच्या एकत्रित लहरी अस्थीमध्ये संक्रमित होतात. कोणत्याही वाईट किंवा नकारात्मक शक्तींचं सावट अस्थींवर पडू नये म्हणून अस्थि तीन दिवसांच्या आत स्मशानभूमीतून काढून टाकावीत. मानवी शरीर हे पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी आणि आकाश यांनी बनलेले आहे. अंत्यसंस्कारानंतर शरीर या पाच तत्वांमध्ये विलीन होते. अंत्यसंस्काराच्या तिसऱ्या दिवशी अस्थि एकत्र गोळा करतात आणि धातू किंवा मातीच्या भांड्यात ठेवली जातात. नंतर योग्य तारीख पाहिल्यानंतर ही अस्थि पवित्र नदीत विसर्जित केली जाते. राखेचे विसर्जन केल्यानंतर मृत व्यक्ती या जगातून पूर्णपणे मुक्त होतात अशी मान्यता आहे.